आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. सांगा, आठवा वर्ग, सातवा, सहावा सोडून चौथी पाचवीला कोणाला माहीत आहे का रे? त्याला एक चॉकलेट देतो. कोणता आनंदाचा दिवस आहे? ये बरं ये, काहीतरी पहा सांगते ती.
आठव्या वर्गातून पोराचे आईबाबाचे स्वागत.
बरोबर आहे, एकदा टाळ्या वाजवा बरं हिच्यासाठी. तिने नवीन विषय दिला आपल्याला. का म्हटलं, आठव्या वर्गातील जे आई बाबा आहे ना, आज आम्ही त्याचं स्वागत करणार आहोत. चला, हो इतिहास लिहिला गेला आहे. प्रक्रिया जेवढी किचकट होती ना, महेश भाऊ आणि डोमाळे सरांना माहीत आहे, त्यानंतरची प्रक्रिया सर्वात कठीण. आणि जो इतिहास जे तुम्ही सांगितलंय शाळेबद्दल, माझी शाळा, शाळा माझी आवडीची, जसे माझे घर, सर आणि मुले माझा जसा परिवार, माझा जसा परिवार. शाळा माझी किती चांगली आहे हे जेव्हा तुम्ही सांगताना गावाचं नाव पाचव्या वर्गाला माहीत आहे. कोणाचं नाव मोठं होतं रे? गावाचं नाव. त्या कल्पना राऊतनी नाव मोठं केलं. कोण्या गावाचं केलं रे? सावरपाडा. कोण्या जिल्ह्यात आहे ते? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे बघा. आणि तसं आपल्या गावाचं एक नाव नवा इतिहासात लिहिलं गेलं. आठव्या वर्गाला आपण सुरुवात केली तुमच्यासाठी. ह्या त्यांनी त्यांच्या लेकरासाठी म्हणून नाही केलं, हे स्वतःसाठी नसतेच कधी. झाड लावतो ना आपण, स्वतःसाठी नाही लावतो, येणाऱ्या पिढीला खायला मिळालं पाहिजे. या शाळेला जो मानाचा तुरा पाहिजे होता आपल्याला, तो ते देण्याचा शाळेचा दर्जा तेवढा होता, लायकी तेवढी होती, पत तेवढी होती, इज्जत होती तेवढी. आज आम्हालाही अभिमानानं गर्वानं सांगावं असं वाटतो, जेव्हा आमच्या बदल्या व्हायची वेळ आली तेव्हा साठवणे सरांनी, राठोड सरांनी मोबाईल हातात दिला, म्हणे आमच्या बदल्यात तुला वाटत असेल तर बदली कर, तुला वाटत असेल तर नको करू. ॲक्च्युली त्यांचा फॉर्म कोणी भरला माहीत नाही, पण मीच भरला. त्यांच्याच मोबाईलमधून बदली कॅन्सल करून टाकली दोघांची. हा त्यांनी दोघांनी दाखवलेला विश्वास होता माझ्यावर. मी म्हटलं नाही, जायचं नाही, शाळेसाठी राहू, बघूया म्हटलं काही दिवस आपण अजून राहू, 4 वर्ष राहूया. परंतु ज्या शाळेला उभं केलं, विश्वासानं उभं केलं, परंतु तेवढ्या त्याही पेक्षा आणि तुमच्या आईवडिलांचं, मी पोरींनो पोरांनो तुमच्या खरंच आईवडिलांचं कौतुक करतो. एक विश्वास दाखविला, तो विश्वास होता तुमच्यावर. आम्ही फक्त तुम्हाला, तुम्ही म्हटलं आम्ही थांबलो.
यावेळेस दादा थांबून जाऊ म्हणे आपण, पोरं म्हणत आहेत, वर्षभर विचारलं थांबतो तर थांबून गेलो आम्ही, परंतु त्या यालाही शेवटी शेवटपर्यंत शेवटपर्यंत झटले. कितीही काल 8:30 वाजले होते, आभाळ कडकडत होतं, पाणी येत होतं, भिजून आले आपले तुमचे पालक आहेत ना ते यवतमाळला गेलेले बाळांनो, भिजून आले ते. आणि आम्हाला मस्त 2 पंखे चालू आहे, आम्ही कॉम्प्युटरवर खेळत आहोत. साठवणे सर येऊन सांगत आहे की सर आठवा वर्ग दिला. किती सोपी गोष्ट वाटली आम्हाला काल, आठवा वर्ग देऊन दिला. साधी गोष्ट नाही आहे ती. आपले आईवडील कामधामं सोडून गेले. तिथे जे तुम्ही समस्या म्हटल्या त्यांना त्यांच्या अशा हृदयाला गेल्या, त्या पोटापर्यंत. आपण पोटातून बोललं की नाही बरोबर कोणाला तरी कळते, ओठातून बोललेलं नाही आहे. हे पोटातली हाक होती मायबाप सरकारला की बनवा, ती गरज आहे. का गरज आहे? शिक्षकही नका देऊ. किती मोठा विश्वास दाखवता तुम्ही लोक आमच्यावर. शिक्षकही नका देऊ म्हणाले, फक्त आमच्या लेकरांना वर्ग द्या. का होय? हे विश्वास आहे. म्हणजे ते पात्र तुमच्या विश्वासाला पात्र होण्यासाठी जी धडपड आम्ही करतोय आज. कांबळे साहेब म्हणून जातात, ते कांबळे साहेब इथे दरवेळेस येतात, मागच्या वेळेस आले इथे, ते म्हणते ही कोणती शाळा, शाळेच्या नंतर 1 तास थांबणारी शाळा कोणती? तेही साहेबाला कळते. ज्या साहेबांनी आपल्याला सही दिली ना त्या साहेबांना समजते की नाही सर ही शाळा अशी नाही आहे. पहा हे साहेबांनाही कळते. मग साहेब म्हणतात की ही शाळा खरंच 6 वाजेपर्यंत चालते. शिवसाहेब म्हणतात आणि तुमच्या आयांनी पण सांगितलं की ही गरज आहे आम्हाला की आमचे लेकरं इथे शिकले पाहिजे आणि आमच्या लेकरांना शिक्षण भेटते ना त्यात आम्ही खुश आहोत. तुमच्या वह्याही पाहिल्या असतील साहेबांनी, काही आम्हाला तिथे काय घडलं माहीत नाही, परंतु जे तुम्ही घेऊन आला तो आनंदाचा खजिना, त्या खजिन्याचे तुम्ही सर्व मानकरी आहेत. आणि अशोक मोरले सर, तुम्ही तुमच्यासोबत होते ना, लगेच दुसऱ्या दिवशी शाळेत आले आणि मग असं असं झालं म्हणाले. आम्ही म्हटलं बा तुम्हाला पहा तुमचं गाव आहे, या करिता मोरले सर पण जे जे आणि तुम्ही पालक लोक, हा शाळेचा विजय नाही आहे, शिक्षकांचे प्रयत्न नव्हे, हे तुमच्या आईवडिलांनी दाखवलेला शाळेवर गावाला शाळेचा अभिमान असावा ते सिद्ध केलं तुम्ही. आज सर्व आई वडिलांचा आमच्या शाळेच्या वतीनं डोमाळे सर आणि उमाटे सर, आमचे ज्येष्ठ बंधू, तुम्हा एकांचा आम्ही शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू इच्छितो. तर सर्वप्रथम गिरोलकर काका यांचं स्वागत करतील शाळेचे मुख्याध्यापक डोमाळे सर.
हा, त्यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश भाऊ. हे भिजत आले सर्व लोक. का कमाल आहे तुमची. महेश भाऊंचंही स्वागत आमचे उमाटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. स्वागत.